नमस्कार मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही जर तुम्ही पूर्ण ऐकलात किंवा पूर्ण जर व्हिडिओ बघितलात तर विनाकारण जे तुम्ही विचार करता आणि जे विनाकारण तुमच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येतात आणि तुमची सगळी कामं ती बिघडवतात आणि जर तुमच्या कामात अपयश येत असेल आणि तुम्ही कशा पद्धतीने वेगळा विचार करून तुमचं काम सफल करू शकता ते आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर एका गावामध्ये एक माणूस राहत होता जो कुलूप उघडण्यामध्ये खूप माहीर होता. म्हणजे कुलूप उघडण्याची त्याला सगळ्यात बेस्ट कला अवगत होती. आणि जेव्हाही कुठेही कुलूप तोडण्याची वेळ येत असे तेव्हा सर्वात प्रथम त्याचेच नाव सगळ्यांच्या तोंडामध्ये येत असे. एके दिवशी काही बुद्धिमान मंडळींनी त्याची परीक्षा घेण्याचं ठरवले आणि त्याला एके ठिकाणी एका ठराविक वेळी कुलूप उघडायला येण्यास सांगितले. ठरलेल्या दिवशी सांगितलेल्या वेळेत तो तिथे पोचला. तेव्हा परीक्षेचे नियम त्याला समजावून सांगण्यात आले. त्यावर त्याला असं सांगण्यात आलं की तुम्हाला एका पेटाऱ्यात बसवले जाईल आणि तो पेटारा पाण्यात खोलवर सोडण्यात येईल. तुम्हाला ती कुलूप उघडून बाहेर यावं लागेल. दरम्यान तुम्हाला असं वाटलं की तुम्ही कुलूप उघडू शकत नाहीत आणि तुम्हाला श्वास गुदमरत आहे तर तुम्ही इमर्जन्सी बटन दाबून तिथून आपत्कालीन बटन दाबून तुम्ही तिथून बाहेर येऊ शकता. पण तेव्हा मात्र तुम्ही या स्पर्धेतून बाद झाले असाल किंवा तुम्ही स्पर्धा हरलेली असाल. सर्व नियम ऐकून त्याने मान्यता दिली आणि तो पेटाऱ्यात बसून पाण्यात गेला. जसा तो पाण्यात शिरला तसे त्याने खिशातून एक तार काढली आणि कुलूप उघडण्याचा तो प्रयत्न करू लागला. 4 ते 5 वेळा प्रयत्न करून तरी देखील त्या कुलूप उघडता आलं नाही. आता जास्त वेळ पाण्यात राहणे त्याला शक्य नव्हते. अधिकाधिक वेळ पाण्यात राहिल्यामुळे श्वास त्याचा गुदमरू लागला होता. त्यामुळे सरते शेवटी त्याने सर्व प्रयत्न पणास लावले आणि पुन्हा एकदा शेवटचा प्रयत्न केला, पण तोही प्रयत्न अयशस्वी ठरला. शेवटी त्याला आपत्कालीन बटन दाबावेच लागले. पेटारा हळूहळू वर येऊ लागला. पाण्यावर आलेल्या पेटाऱ्याला बाहेर काढण्यात आले आणि किंचित धक्का देऊन तो उघडण्यात आला. तेव्हा हे बघून तो आश्चर्यचकित झाला की त्या पेटाऱ्याला तर कुलूपच नव्हते. त्या व्यक्तीनं असा विचार केला की माझ्या डोक्यात एकदाही असा विचार आला नाही की एकदा तरी धक्का मारून ते दार उघडते का बघूया आणि उघडण्याचा प्रयत्न करूया. कदाचित पेटाऱ्याला कुलूप लावलेलंच नसेल. दैनंदिन जीवनात अशाच परिस्थितीला आपणही सामोरे जात असतोच ना. जेव्हा आपणही अकारण खूप विचार करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. तर कधीकधी फार विचार न करता देखील आपल्याला सहजपणे त्याची सोपी उत्तरे मिळून जातात. जेव्हा आपण मन शांत ठेवून थंड डोक्याने विचार करतो, थंड डोक्याने विचार करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला अधिक चांगला उपाय सापडतो. जरा विचार करा बघू की आपल्याही जीवनात असंच घडतं ना? आपल्याला हेच वाटते की हे खूप मोठे प्रश्न आहेत आणि मग आपण कधीकधी अस्तित्वात नसलेले प्रश्न देखील सोडवण्यात गुंतून जातो. कदाचित ते प्रश्न अस्तित्वात नसतील देखील, हा फक्त आपल्या मनाचा भ्रमसुद्धा असू शकतो. असं त्या माणसाने कुठलाही विचार न करता कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला. दरवाजा तर उघडाच होता. जर घटनांकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघण्याचा प्रयत्न केला आणि प्रथम ही समस्या तरी आहे का याची शहानिशा जरी आपण केली तर आपण कदाचित बऱ्याच संकटातून किंवा प्रश्नातून त्यावर जास्त विचार न करता देखील ते प्रश्न सहज सोडवू शकतो आणि त्यातून बाहेर पडू शकतो. जेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकतो तेव्हा आपल्याला निवड करण्यासाठी एक विस्तृत मानसिक प्रक्रियेतून जाण्याची गरज भासत नाही, कारण आपण नेहमीच जाणतो की योग्य काय अयोग्य काय हे आपलं मन आपल्याला नेहमी संकेत देत असतं. आणि जेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकत असतो, जितका अधिक आपण त्याचा ऐकू तितका अधिक आपल्याला योग्य दिशेकडे जाण्यासाठी ते निर्देश करत असतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.